नमस्कार मंडळी, Krishvi's vlog या आपल्या चॅनलवरती आपणा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. कधीकधी आयुष्यात एक असं वळण येतं जेव्हा पालक आणि मुलांमध्ये भूमिकांची अदलाबदल होऊ लागते. तुम्ही दशकानुदशके मुलांच्या संगोपनामध्ये घालवली, त्यांना सांभाळलं, त्यांना योग्य मार्ग दाखवला, आपल्या स्वप्नांना बाजूला ठेवून त्यांच्यासाठी बलिदान दिलं. पण मग एक दिवस तुम्हाला जाणवतं की काहीतरी बदललं आहे. कदाचित आता ते तुमच्या बोलण्याकडे दुर्लक्ष करतात, कदाचित ते तुमच्या मताला अजिबात महत्त्व देत नाही, किंवा मग कदाचित ते आता तुमच्याशी अशा प्रकारे बोलतात जसं की तुम्ही काही ओझे आहात आणि हे खूप दुःख देणारं असतं. जर तुमची मुले तुम्हाला त्या सन्मानाने पाहत नाहीत ज्याचे तुम्ही हकदार आहात, तर ते या गोष्टीचा तुम्हाला त्रास होऊ शकतो, राग देखील येत असतो. तुम्ही कदाचित त्यांना आठवण करून द्यायची इच्छा ठेवता की तुम्ही त्यांच्यासाठी काय काय केलं ते सर्व वर्ष जेव्हा तुम्ही नेहमी त्यांना प्रथम स्थान दिलं आहे. पण सत्य हे आहे की रागाने काहीही बदलत नाही, उलट रागाने गोष्टी आणखी बिघडायला सुरुवात होते. याच्याऐवजी एक दुसरा मार्ग आहे, एक असा मार्ग ज्या मार्गे तुम्ही वाद न करता, नाराजी न करता, भांडण न करता पुन्हा सन्मान प्राप्त करू शकता. आज मी तुमच्यासोबत सहा असे मार्ग शेअर करणार आहे जे तुम्ही स्वीकारू शकता जेव्हा मुलं तुमची किंमत करत नाही. हे बदल छोटे वाटू शकतात, पण त्याचा प्रभाव खूप खोल असतो. काही गोष्टी तुम्हाला आश्चर्यचकित करू शकतात, पण जर तुम्ही शेवटपर्यंत माझ्यासोबत राहिलात तर तुम्ही जाणून घ्याल की तक्रार न करता देखील तुम्ही पुन्हा तुमच्या मुलांच्या नजरेत सन्मानित आणि मौल्यवान स्थान मिळवू शकता. तर चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. पहिली गोष्ट आहे, मुलांच्या स्वीकृतीच्या मागे धावणं थांबवा. म्हणजे मुलांनी आपल्यासमोर ठेवलेल्या प्रत्येक परिस्थितीला स्वीकारणं. वय वाढत असताना आपण पालक म्हणून जे सर्वात मोठी चूक करतो ती म्हणजे ते आपल्या मुलांना खुश करण्यासाठी स्वतःला विसरून जाणं. कदाचित तुम्ही देखील स्वतःला असं करताना पाहिलंच असेल. तुम्ही प्रत्येक वेळी त्यांच्या मर्जीप्रमाणे स्वतःला बदलता, हो म्हणता तेव्हा पण जेव्हा तुमचं मन नाही म्हणत असतं. तुमचं आरोग्य आणि गरजांना त्यांच्यापुढे कमी प्राधान्य देता, फक्त या आशेने की कदाचित असे केल्याने तुम्ही ते तुम्हाला अधिक स्वीकारतील, अधिक समजून घेतील. पण कटू सत्य हे आहे, जितके तुम्ही त्यांच्या मागे धावता तितकंच ते तुमचा सन्मान कमी करू लागतात. सन्मान आत्मबलिदानाने मिळत नाही, सन्मान आत्मसन्मानाने मिळतो. जर तुम्ही प्रत्येक वेळी झुकता, प्रत्येक वेळी गप्प बसत आहात, तर तुम्ही त्यांना हेच शिकवत आहात की तुमच्या भावना खूप कमी महत्त्वाच्या आहेत. आणि जेव्हा ही धारणा तयार होते तेव्हा त्यांना तुमच्याकडे दुर्लक्ष करणं हे फार सोपं वाटतं. मी एका महिलेला ओळखते, त्यांचं नाव आहे ताराबाई, ज्या त्यांच्या काळामध्ये खूप सशक्त आणि स्वावलंबी होत्या. पण जसजशा त्या वृद्ध होत गेल्या त्यांनी त्यांच्या मुलांना प्रत्येक निर्णयाचं नि नियंत्रण देऊन टाकलंय. त्या त्यांची दिनचर्या त्यांच्या गरजेनुसार बदलत, स्वतःचं मत ठेवत नसत, इथपर्यंत की जेव्हा त्यांच्याशी वाईट वागणूक केली जात होती तेव्हाही. त्यांनी एकदा मला असं सांगितलं, माझी फक्त इच्छा हीच आहे की कुटुंब एकत्रित राहावं. पण काय झालंय, त्यांच्या मुलांना त्यांची किंमत राहिली नाही.
त्यांना वाटतं की आई तर प्रत्येक वेळी माफ करेल, प्रत्येक गोष्ट मान्य करेल आणि काहीही बोलणार नाही. ताराबाई विचार करत होत्या की त्या शांतता टिकून ठेवत आहेत, पण प्रत्यक्षात त्या हळूहळू स्वतःचा आवाज गमावत होत्या. जर तुमची मुलं तुमचा सन्मान करत नाही आहेत, तर पहिला टप्पा हा नाही की तुम्ही जोरात मागणी करा, तर हा आहे की तुम्ही स्वतः दाखवा की तुम्हाला त्यांच्या स्वीकृतीची गरज नाही. सीमारेषा ठरवा, गरज पडल्यास नाही म्हणायला सुद्धा शिका, स्वतःचं मत स्पष्टपणे सांगायला सुद्धा शिका, अगदी त्यांना ते आवडलं नाही तरीसुद्धा. कारण ज्या दिवशी तुम्ही स्वतःचा सन्मान करायला सुरुवात कराल, त्याच दिवशी ते तुम्हाला वेगळ्या नजरेने पाहायला लागतील आणि हळूहळू तोच सन्मान परत येईल. दुसरी गोष्ट आहे, वाद करू नका, उदाहरण बना. जेव्हा तुमची मुलं तुमच्या बोलण्याकडे दुर्लक्ष करत असतात, तेव्हा मध्येच थांबवतात किंवा मग तुमच्याशी अपमानजनक वागतात, तेव्हा सर्वप्रथम प्रतिक्रिया हीच असते, वाद करणं. त्यांना आठवण करून द्या की तुम्ही त्यांच्यासाठी काय काय केलं, किंवा मग जोर देऊन सांगणं की आता माझंही ऐका. पण मी तुम्हाला एक अशी गोष्ट सांगते जी वर्षानुवर्षांची चिडचिड वाचवू शकते. वाद कधीही उपयोगी पडत नाही. जरा विचार करा, आतापर्यंत तुम्ही कधी कोणासोबत वाद करून सन्मान मिळवला आहे का? सन्मान शब्दांमुळे मिळत नाही, सन्मान तुमच्या उपस्थितीमुळे मिळतो, तुमच्या स्वभावामुळे मिळतो आणि यामुळे मिळतो की जेव्हा कोणी तुम्हाला काही विचारतो तेव्हा तुम्ही कसं उत्तर देता. जर तुम्ही वाईट वागणुकीला रागानं उत्तर देता, तर मग तुम्ही तेच सिद्ध करत आहात जे ते मानतात की त्यांच्या हातामध्ये तुम्हाला अस्थिर करण्याची ताकद आहे. मी एका अशा व्यक्तीला सुद्धा ओळखते ज्यांचं नाव आहे सदाशिवराव. एक निवृत्त शिक्षक आहे. त्यांच्या जीवनामध्ये त्यांनी आत्मविश्वासाने वर्ग चालवला होता, पण घरी त्यांच्या मोठ्या झालेल्या मुलांनी त्यांना दुर्लक्षित करायला सुरुवात केली आहे. त्यांच्या सल्ल्यांकडे दुर्लक्ष केलं जातं, त्यांच्या चिंतेचा उपहास केला जातो आणि तेव्हा जेव्हा ते काही समजवण्याचा प्रयत्न करतात तेव्हा त्यांना हलक्यात घेतलं जातं. सुरुवातीला त्यांनी प्रत्युत्तर दिलं, वाद घातला, आपली गोष्ट पटवून देण्याचा प्रयत्नसुद्धा केला, पण जितके जास्त ते बोलले तितकाच विषय बिघडत गेला. मग एक दिवस त्यांनी काही बदल करण्याचा निर्णय घेतला. आता ते वाद करत नसत, ते लक्षपूर्वक ऐकत असत. त्यांनी सन्मान मिळवण्याचा प्रयत्न करणं थांबवलं आणि स्वतःला असं सादर करायला सुरुवात केली जसं ते आधीपासूनच सन्मानाचे हकदार आहेत. ते शांत आवाजात बोलत, शहाणपणाने, हार जीत याच्या भावनेशिवाय. हळूहळू त्यांच्या मुलांची दृष्टी बदलू लागली. आता ते त्यांना एका अशा व्यक्तीप्रमाणे पाहू लागले जे स्वीकाराचा भिकारी नाही, ज्याला काही सिद्ध करण्याची गरज नाही, जो स्वतःमध्येच ताकदवान आणि प्रतिष्ठेचं उदाहरण आहे. जर तुमची मुलं तुमचा सन्मान करत नसतील तर त्यांना कधीही हे दाखवू नका की तुम्ही त्याची भीक मागत आहात, तर त्यांना तुमच्या वागणुकीने दाखवा की सन्मान कसा असतो. स्वतःला प्रतिष्ठेसह ठेवून, आत्मविश्वासाने बोलून आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे कधीही त्यांच्या स्तरापर्यंत न घसरता. कारण जेव्हा तुम्ही शांततेने तुमच्या स्थानावरती ठाम राहता तेव्हा ते जाणवतात आणि वेळोवेळी तेही तोच मार्ग स्वीकारतात. जर तुम्ही अजूनही हा व्हिडिओ बघत असाल आणि तुम्हाला या गोष्टी उपयुक्त वाटत असतील तर कृपया खाली कमेंट बॉक्समध्ये व्हिडिओ उपयुक्त आहे अशी कमेंट नक्की करा, जेणेकरून मला सुद्धा समजेल की तुम्ही अजूनही माझ्यासोबत आहात. जर तुम्ही अजूनही Krishvi's vlog या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. तुमचा पाठिंबा मला आणखी चांगले, ज्ञानवर्धक आणि प्रेरणादायक कंटेंट बनवण्यासाठी खूप प्रेरणादायी ठरतं. आता तिसरी गोष्ट आहे, भावनिकदृष्ट्या त्यांच्यावरती अवलंबून राहणं सोडून द्या. वय वाढल्यावर शिकण्यासारख्या सर्वात कठीण धड्यांपैकी एक म्हणजे हे की तुम्ही तुमच्या भावनिक पूर्ततेसाठी तुमच्या मुलांवर अवलंबून राहू शकत नाही. तुम्ही त्यांच्यावर अपार प्रेम करता आणि अपेक्षा करता की तेही तुमच्यावर तसंच प्रेम करतील, सन्मान देतील. पण जसं जसेच ते जाणवू लागतात की तुम्हाला तुमचे मूल्य समजण्यासाठी त्यांची गरज आहे, तसा नात्यांचा समतोल बदलतो. सत्य हे आहे की लोक, अगदी आपली मुलं देखील अशा लोकांचा सन्मान करतात जे भावनिकदृष्ट्या स्वावलंबी असतात. जेव्हा तुम्ही त्यांच्याकडून मान्यता, प्रेम किंवा मग लक्ष याची अपेक्षा करता तेव्हा ते एक ओझं बनून बसतं आणि आभार मानण्याऐवजी ते दबाव अनुभवू लागतात. ते दूर जाऊ लागतात, तुमच्याशी असहिष्णू किंवा चिडचिडीने वागू लागतात आणि जितके जास्त तुम्ही त्यांच्या प्रेमाच्या मागे धावता तितकेच कमी ते तुम्हाला सहजतेने स्वीकारतात. मी एका अशा महिलेला ओळखते ज्यांचं नाव आहे रुक्मिणीबाई, एक दयाळू आणि समर्पित आई. त्यांनी आपले सर्व काही मुलांसाठी समर्पित केलं आहे. पण जसजसं मुलं मोठी झाली आणि त्यांच्या त्यांच्या जीवनामध्ये व्यस्त झाली, रुक्मिणीबाई स्वतःला दररोज फोनजवळ बसलेल्या सापडतात, फक्त या अपेक्षेने की कधीतरी एखादं मूल फोन करेल. जेव्हा फोन येत नसे तेव्हा त्या स्वतः फोन करत असत, बऱ्याचदा गरजेपेक्षा जास्त. प्रत्येक वेळी असंच म्हणत, तुमची खूप आठवण येते, काश तुम्ही भेटायला आला असता, आता पूर्वीसारखे दिवस राहिले नाहीत. पण यामुळे यामुळे मुलं जवळ येण्याऐवजी अधिक दूर जाऊ लागली. त्यांचे फोन कॉल कॉल हे प्रेमाचे होत नव्हते, तर एक जबाबदारीसारखे त्यांना वाटू लागले. मग एक दिवस रुक्मिणीबाई यांनी काही बदललं. त्यांनी वाट पाहणं थांबवलं आणि त्यांनी आधी फोन करणं बंद केलं. आता त्यांनी स्वतःकडे लक्ष द्यायला सुरुवात केली, नवीन छंद जोपासले, मैत्रिणींसोबत बाहेर फिरू लागल्या आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्यांनी स्वतःच्या आनंदाला स्वतः मिठी मारायला शिक शिकून घेतलं. आणि मग काहीतरी आश्चर्यकारक घडलं. मुलांनी स्वतः फोन करायला सुरुवात केली. त्यांना वेळेची किंमत कळू लागली. आता त्यांना त्यांच्या आईमध्ये अशी एक व्यक्ती दिसायला लागली जिने स्वतःची स्वतंत्र दुनिया निर्माण केली आहे. इथे धडा साधा आणि सोपा आहे. जितकं क कमी तुम्ही तुमच्या मुलांकडून ही अपेक्षा कराल की ते तुम्हाला महत्त्वाचं वाटून देतील, तितकंच अधिक ते तुमच्या अस्तित्वाला महत्त्व देतील.
जेव्हा तुम्ही त्यांना हे दाखवता की तुम्ही एकटेही ठामपणे उभं राहू शकता, तेव्हा तर ते तुमचा सन्मान केवळ कर्तव्यासाठी नाही तर खरी प्रशंसा म्हणून करायला लागतात. चौथी गोष्ट म्हणजे सीमा ठरवा आणि त्यांचं पालन करा. मुलं पालकांचा सन्मान का करणं सोडतात याचं एक मोठं उदाहरण किंवा कारण म्हणजे पालक त्यांना तसं करू देतात. जर तुम्ही तुमच्या मुलांना ही परवानगी देता की ते तुमच्याशी अपमानास्पद पद्धतीने बोलतील, तुमच्या बोलण्याकडे दुर्लक्ष करतील किंवा हे जाणवून देखील जाणून देतील की तुमचा वेळ किंवा मग तुमच्या भावना महत्त्वाच्या नाहीत, तर ते पुन्हा पुन्हा असंच करतील. याचा अर्थ असा नाही की ते वाईट माणसं आहेत, तर सत्य हे आहे की लोक, विशेषतः कुटुंबातील सदस्य, तुम्हाला तशीच वागणूक देतात जशी तुम्ही त्यांना करू देता. सीमा ठरवण्याचा अर्थ असा नाही की तुम्ही तुमच्या मुलांशी नातं तोडावं किंवा भांडावं. याचा अर्थ आहे शांततेने आणि आत्मसन्मानाने हे ठरवणं की तुम्ही कोणत्या प्रकारची वागणूक स्वीकाराल आणि कोणती नाही. आणि याहूनही महत्त्वाचं म्हणजे जेव्हा कोणी सीमा ओलांडतो तेव्हा तुम्ही ते दुर्लक्ष करू नका, तर स्पष्टपणे तुमचं म्हणणं मांडा. मला एका सज्जनाची गोष्ट आठवते. प्रभाकरराव एक निवृत्त व्यापारी. त्यांनी आयुष्यभर शिस्त आणि आत्मविश्वासाने कंपनी चालवली होती. पण जेव्हा त्यांच्या मोठ्या झालेल्या मुलांचा विषय येई तेव्हा ते संकोच करीत. मुलं त्यांचं बोलणं तोडत, त्यांच्या चिंतेची थट्टा करत, इथपर्यंत की त्यांच्या जगण्याच्या पद्धतीचीही टीका करत. सुरुवातीला प्रभाकर हे सगळं सहन करत राहिले. त्यांनी स्वतःला सांगितलं, यावर वाद घालणं योग्य नाही. पण वेळ जसा गेला त्यांना जाणवलं की प्रत्येक वेळी जेव्हा ते गप्प बसतात तेव्हा ते त्यांच्या मुलांना शिकवत आहेत की असं वागणं स्वीकार्य आहे. एक दिवस त्यांनी आपला दृष्टिकोन बदलला. जेव्हा त्यांचा मुलगा त्यांचं बोलणं तोडू लागला तेव्हा त्यांनी शांत स्वरामध्ये सांगितलं, मी तेव्हाच बोलेल जेव्हा तुम्ही ऐकण्यासाठी तयार असाल. जेव्हा त्यांच्या मुलीने त्यांच्या बोलण्याकडे दुर्लक्ष केलं तेव्हा त्यांनी सांगितलं, तुम्ही माझ्याशी सहमत नसाल तरी चालेल, पण सन्मान गरजेचा आहे. आणि जेव्हा दोघांनी पुन्हा सीमारेषा ओलांडल्या तेव्हा त्यांनी स्पष्ट सांगितलं की जर तुम्ही मला मूलभूत सन्मान देऊ शकत नाही तर मी तुमच्यासोबत वेळ घालवणार नाही. आणि मग काय झालं, सुरुवातीला मुलांनी विरोध केला, पण हळूहळू त्यांना समजलं की वडील आता मागे हटणार नाहीत. आता त्यांना त्यांच्या वडिलांमध्ये असा व्यक्ती दिसू लागला जो स्वतःला महत्त्व देतो, जो सन्मान मागत नाही तर सन्मान जिंकतो. जर तुमची मुलं तुम्हाला सन्मान देत नाही तर स्वतःला हा प्रश्न विचारा, तुम्ही त्यांना तसे करू देत आहात का? कारण जर तुम्ही सीमा ठरवली नाही तर तुमच्यासाठी कोणी दुसराही ती ठरवणार नाही. आणि जर तुम्ही स्वतःसाठी उभे राहणार नाही तर जगही तुम्हाला गांभीर्यानं घेणार नाही. जर तुम्ही अजूनही हा व्हिडिओ पाहत असाल आणि या व्हिडिओमध्ये काही गोष्टी तुम्हाला उपयुक्त वाटत असतील तर कृपया व्हिडिओ उपयुक्त आहे अशी कमेंट मला नक्की करा. आता आपण पुढे जाऊया. पाचवी गोष्ट, जेव्हा किंमत केली जात नाही तेव्हा देणंसुद्धा थांबवा. सन्मान गमावण्याचा सर्वात जलद मार्ग म्हणजे त्या लोकांना पुन्हा पुन्हा काही देणं जे त्याची कदर करत नाही. आणि पालक म्हणून आपण हे अनेकदा करतो. आपण विचार न करता आपला वेळ देतो, आपली ऊर्जा लावतो, भावनिक आणि आर्थिक मदत करतो, इथपर्यंत की जेव्हा समोरून आभार देखील मानले जात नाहीत. जेव्हा आपले परिश्रम सन्मान सामान्य मानले जातात किंवा मग जेव्हा आपल्याकडे केवळ अधिकाराच्या नजरेनेच पाहिलं जातं. पण सत्य गोष्ट ही आहे, जेव्हा तुम्ही एखाद्या व्यक्तीला पुन्हा पुन्हा देता तेव्हा त्याची कदर करत नाही, तेव्हा तुमचे ना प्रेम वाढते ना सन्मान, उलट तुमच्या अपेक्षा वाढत जातात. हळूहळू ते तुमच्या उदारतेला किंमत न देता हक्क मानायला लाव लागतात आणि जेव्हा तुम्ही थांबता तेव्हा त्यांना कृतज्ञता वाटत नाही, उलट गोंधळ आणि नाराजी वाटते. एक सज्जन आहेत हरिभाऊजी असे वडील, जे नेहमीच त्यांच्या मुलांसाठी उदार राहिले. जेव्हा जेव्हा मुलांना गरज भासली तेव्हा त्यांनी आर्थिक मदतही केली. आपलं काम सोडून प्रत्येक वेळी मदतीसाठी सुद्धा धावले, इथपर्यंत की स्वतःच्या जीवनाचा दिनक्रमही त्यांचा त्यांच्या अनुकूल बनवला. पण बदल्यात काय मिळालं? आभार नाही तर तक्रारी. मुलांनी त्यांना मदतनीस नाही तर नेहमी उपलब्ध असलेला व्यक्ती मानलं. आणि जेव्हा एक दिवस हरिभाऊजींना स्वतःला मदतीची गरज पडली तेव्हा मुलं त्यांच्या संसारात व्यस्त होती. मग एक दिवस त्यांनी बदल केला. त्यांनी आपल्या सीमा ठरवल्या. आता ते प्रत्येक वेळी विनंती न करता मदत करत नव्हते आणि सर्वात महत्त्वाचं, आता गरज पडल्यावर नाही म्हणू लागले होते. सुरुवातीला मुलांना हा बदल समजला नाही. त्यांना वाटलं की बाबा आधीप्रमाणे का नाही राहिले. पण हळूहळू काहीतरी बदलू लागलं. आता मुलांनी वेळ द्यायला सुरुवात केली, त्यांच्या मदतीचं कौतुक करायला सुरुवात केली. का? कारण आता त्यांना जाणवू लागलं की वडिलांची उदारता अनंत नाही, ती एक भेट आहे, हमी नाही. जर तुम्हाला असं वाटत असेल की तुमची मुलं तुमच्या वेळेचा, प्रयत्नांचा किंवा मग दयाळूपणाचा सन्मान करत नाही, तर एक पाऊल मागे घ्या. स्वतःला विचारा, तुम्ही गरजेपेक्षा जास्त देत आहात का? आणि जर हो, तर विचार करा, जर तुम्ही देणं थांबवलं तर काय होईल? कारण जेव्हा तुम्ही हे शिकवता की तुमची उदारता सन्मानाशी जोडलेली आहे, तेव्हा लोकही त्याकडे तशाच दृष्टिकोनातून पाहू लागतात. सहावा सहावी गोष्ट आहे, तुमचं जग फक्त मुलांच्या भोवती अजिबात गुंफू नका. जर तुम्हाला पुन्हा मुल तुमच्या मुलांचा सन्मान मिळवायचा असेल तर सर्वात प्रभावी उपायांपैकी एक म्हणजे त्यांना हे दाखवणं की तुमचा आनंद फक्त त्यांच्या भोवती फिरत नाही. पालक म्हणून आपण आपल्या मुलांना प्राधान्य देणं स्वाभाविक आहे. त्यांना आपल्या जीवनाचा केंद्रबिंदू बनवणं देखील स्वाभाविक आहे. पण जसजसं वय वाढतं तस तसं हा समतोल बदलू लागतो. आणि जर तुम्ही तुमचं संपूर्ण आयुष्य फक्त मुलांना सर्व काही मानून घालवलं असेल तर ते हळूहळू तुम्हाला अशा व्यक्तीप्रमाणे पाहू लागतात ज्यांच्याकडे स्वतःसाठी काही शिल्लक नाही. लोक त्यांचा सन्मान करतात ज्यांच्याकडे स्वतःचा हेतू असतो, स्वतःच्या आवडीनिवडी असतात आणि जे स्वतःमध्ये स समाधानी राहू शकतात. जर तुमची मुलं हे जाणवू लागली की तुम्ही त्यांना तुमच्या मनोरंजनासाठी, ओळखीसाठी किंवा जीवनाच्या अर्थासाठी आवश्यक मानतात, तर त्यांना गुदमरल्यासारखं वाटू लागतं. आणि कधीकधी ते तुम्हाला अशा व्यक्तीप्रमाणे पाहू लागतात ज्यांचं स्वतंत्र अस्तित्वच नाही. मी एका महिलेला ओळखी ओळखते, सकुताई आहेत, ज्यांचं वय अठ्याहत्तर वर्ष आहे आणि त्या विधवा होत्या. पतीच्या निधनानंतर त्यांनी आपली सगळी ऊर्जा मुलांमध्ये गुंतवली. सतत फोन करणं, न विचारता सल्ला देणं आणि ही अपेक्षा ठेवणं की मुलं तो रिकामपणा भरून काढतील जो पतीच्या जाण्यामुळे झाला होता. पण यामुळे मुलं जवळ येण्याऐवजी आणखी दूर जाऊ लागली. भेटी कमी झाल्या, फोनवरील संभाषणसुद्धा कमी झाली आणि सखुताईंनी आधीपेक्षा अधिक एकटं वाटू लागलं. मग त्यांनी एक निर्णय घेतला. त्या एका पुस्तका पुस्तक समूहाना समूह जो असतो त्याच्यामध्ये सहभागी झाल्या. मैत्रिणीसोबत त्या फिरायला जाऊ लागल्या, प्रवासात जाऊ लागल्या, त्यांच्या परिसराच्या सामुदायिक केंद्रामध्ये सेवा देऊ लागल्या आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्यांनी त्यांच्या आयुष्याचा केंद्रबिंदू मुलांना बनवणं थांबवलं. आणि मग काहीतरी चमत्कारासारखं घडलं. मुलं स्वतःहून त्यांच्याशी संपर्क साधू लागली, जाणून घ्यायला लागली की आई काय करत आहे. त्यांना त्यांची स्वावलंबनशीलता प्रेरणादायी वाटू लागली. त्यांनी त्यांच्याकडे पुन्हा सन्मानाने पाहायला सुरुवात केली. जर तुम्हाला असं वाटत असेल की तुमची मुलं तुमचा सन्मान करत नाही, तर स्वतःला हा प्रश्न विचारा, ते तुम्हाला एका संपूर्ण उद्दिष्टपूर्ण जीवन जगणाऱ्या व्यक्तीप्रमाणे पाहतात का, की फक्त त्यांच्या लक्ष्याची वाट पाहणाऱ्या व्यक्तीप्रमाणे? कारण जेव्हा तुम्ही त्यांना दाखवता की तुम्ही फक्त जिवंत नाही आहात, तर तुम्ही पूर्ण आयुष्य जगत आहात, तेव्हा तेही तुम्हाला संपूर्णपणे वेगळ्या नजरेने पाहायला लागतात. जर तुम्ही अजूनही हा व्हिडिओ पाहत असाल आणि तुम्हाला या गोष्टी उपयुक्त वाटत असतील, तर खाली कमेंट बॉक्समध्ये व्हिडिओ उपयुक्त आहे असं नक्की सांगा. त्याचबरोबर तुम्ही जर अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सर्वात प्रथम सबस्क्राईब देखील करा. धन्यवाद.